Hi friends, S P K अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मेगा भरतीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक खात्यामध्ये आता जागा निघत आहेत. परीक्षा कोणतीही असो, प्रत्येक परीक्षेमध्ये वीस ते पंचवीस मार्काला मराठी ग्रामर हे विचारलं जातं. तर आज मी ह्या ठिकाणी लेखक व साहित्य हा टॉपिक निवडलेला आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. ह्या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, दासोपंत म्हणजे खालीलपैकी कोण? तर दासोपंत म्हणजे काय? दिगंबर देशपांडे. मित्रांनो, परीक्षेला लेखकाला कोणत्या टोपण नावाने ओळखलं जातं ह्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो किंवा हे कोणतं टोपण नाव कोणाचं आहे? तर दासोपंत म्हणजे काय? दासोपंत म्हणजे दिगंबर देशपांडे. पुढचा प्रश्न पहा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कधीपासून सुरू झाले? तर अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून. वि स खांडेकरांच्या कोणत्या कादंबरीस ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? तर ययाती ह्या कादंबरीस कोणता पुरस्कार मिळालेला आहे? ज्ञानपीठ पुरस्कार. पुढचा प्रश्न पहा, विवा शिरवा शिरवाडकर यांचे पूर्ण नाव काय? तर पहा, विष्णू वामन शिरवाडकर. विवा शिरवाडकर कोण? विष्णू वामन शिरवाडकर. पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? पहा, जे अठराशे अठ्ठ्याहत्तर साली जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्याचे अध्यक्ष होते म गो रानडे. केशवकुमार हे को हे कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? तर प्रल्हाद केशव अत्रे. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला केशव कुमार विचारलं जातं त्यावेळेस त्यांचं आडनाव अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे, या प्रकारे लक्षात ठेवा. गोविंदाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? तर राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांचं हे टोपण नाव आहे. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? तर कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे नाव आहे. कवी अनिल यांचे मूळ नाव काय? तर आत्माराव रावजी देशपांडे. लक्षात राहून द्या, आत्माराव रावजी देशपांडे म्हणजे कवी अनिल होय. केशव सूत खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? पहा, या ठिकाणी लक्षात ठेवा, सूत म्हणलं का दामले, सूत म्हणलं का दामले म्हणजे कृष्णाजी केशव दामले. आणि ह्यापूर्वी आपण पाहिला होता की ग्रज, लक्षात घ्या, ग्रज म्हणलं तर शिरवाडकर, ग्रज म्हणलं तर शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर. आणि सूत म्हणलं तर दामले, म्हणजे केशव सूत हे कोणाचं नाव आहे? कृष्णाजी केशव दामले. आरती प्रभू हे कोणाचे टोपण नाव आहे? तर ची त्र्यंबक खानोलकर यांचं, चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय? आरती प्रभू. मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हणतात? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर. लक्षात घ्या, मराठी भाषेचे व्याकरणकार आणि मराठी भाषेचे पाणी पाणिनी ह्या दोन प्रश्नामध्ये फरक आहे. मराठी भाषेचे पाणिनी आहेत विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णू वामन शिरवाडकर हे कोणत्या नावाने कविता लेखन केलेले आहे? तर कुसुमाग्रज यांनी विष्णू वामन शिरवाडकर या नावाने लेखन केलेले आहे. माणिक गोडघोटे या कवीचे टोपण नाव काय? ग्रेस. ग्रेस म्हणल्यावर काय? गोड घाटे, तर माणिक गोडघाटे. नारायण श्रीपाद राजहंस यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर पहा, बालगंधर्व यांचं हे रूप आहे. नारायण श्रीपाद राजहंस यांना बालगंधर्व ह्या नावाने सुद्धा काय केलं जातं? संबोधलं जातं आणि हे त्यांचे टोपण नाव आहे.
समर्थ रामदास स्वामींचे पूर्ण नाव काय? नारायण सूर्याजी ठोसर. बालकवी, निसर्ग कवी ह्या नावाने कोणास ओळखले जाते? तर पहा त्र्यंबक बापूजी ठोंबरे. लक्षात असू द्या, आपण ह्यापूर्वी त्र्यंबक बापूजी खानोलकर पाहिलं होतं, तर सॉरी चिंतामणी त्र्यंबक खानोलकर पाहिलं होतं. आता आपण पाहतोय त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी ह्या नावाने संबोधले जाते. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? तर बाळशास्त्री जांभेकर. माणिक शंकर गोडबोले यांचे टोपण नाव काय? ग्रेस. आरती प्रभू म्हणजे खालीलपैकी कोण? पहा आता ह्या ठिकाणी आपल्याला त्यांचं टोपण नाव दिलेलं आहे आणि खाली तीन पर्याय दिलेले आहेत. तर पहा चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू या नावाने ओळखले जाते. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारा पहिला मराठी साहित्यिक कोण? तर पहा वि स खांडेकर यांना पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा मराठी साहित्यिकासाठी मिळालेला आहे. छोटा गंधर्व म्हणजे खालीलपैकी कोण? तर सौदागर ना गोरे. पहा सौदागर ना गोरे हे यांना छोटा गंधर्व असं संबोधलं जातं. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जातं? माधव जुलियन. पहा माधव जुलियन म्हणजे कोण? माधव जुली म्हणजे माधव त्र्यंबक पटवर्धन. नारायण मुरलीधर गुप्ते हे कोणत्या टोपण कवीचे नाव आहे? तर बी. बी म्हणजे कोण? नारायण मुरलीधर गुप्ते. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपण नाव काय? लोकहितवादी. लोकहितवादी म्हणजे कोण? गोपाळ हरी देशमुख. बालकवीची ओळख काय म्हणून आहे? तर निसर्ग कवी म्हणून आपण कोणाला ओळखतो? बालकवी. कवी भारा तांबे यांना काय म्हणतात? तर राजकवी. पहा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कवी भारा तांबे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? राजकवी. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव काय आहे? पहा राम गणेश गडकरी ग्रज, गोविंदाग्रज. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे टोपण नाव काय? पहा महाराष्ट्र कवी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर यशवंत दिनकर पेंढारकर. मनमोहन हे कोणाचे टोपण नाव आहे? गोपाळ नरहर नातू. गोपाळ नरहर नातू यांचे टोपण नाव काय? मनमोहन. प्रभाकर नारायण पाध्ये यांचे टोपण नाव काय? भाऊ पाध्ये असं आपण त्यांना म्हणतो. प्रभाकर हे कोणाचे टोपण नाव आहे? पहा आता ह्या ठिकाणी लक्षात घ्या, प्रभाकर नारायण पाध्ये हे कोणाचं टोपण नाव आहे? भाऊ पाध्ये यांचं. आणि प्रभाकर हे कोणाचं टोपण नाव आहे? तर प्रभाकर जनार्दन दातार. दोन्ही प्रश्नामध्ये कन्फ्युजन होऊ शकतंय, म्हणून प्रभाकर हे प्रभाकर जनार्दन दातार यांचं टोपण नाव आहे. जागल्या ह्या कोण कोणाचं टोपण नाव आहे? तर पहा दया पवार. दया पवार ह्या जागल्या ह्या नावाने ओळखले जातात. दिवाकर हे कोणाचे टोपण नाव आहे? शंकर काशीनाथ गर्गे. पहा आता काय आधी विचारलं होतो प्रभाकर, आता प्रश्न घेतलाय दिवाकर हे शंकर काशीनाथ गर्गे यांचं टोपण नाव आहे. अज्ञातवासी आपण म्हणून कोणाला ओळखलं जातो किंवा अज्ञातवासी हे टोपण नाव कोणाचे आहे? तर दिनकर गंगाधर केळकर. दिनकर गंगाधर केळकर अज्ञातवासी. मराठी नवकाव्याचे जनक कोण? बासी मर्ढेकर. नावा टिळक डॅश डॅश यांना म्हणतात, तर जे नावा टिळक आहेत त्यांना मुला फुलांचे कवी असे म्हणले जाते. यशवंत हे कोणाचे टोपण नाव आहे? तर यशवंत दिनकर पेंढारकर हे, हे यशवंतांचं टोपण नाव आहे. विश्वास पाटील यांना काय म्हणतो आपण? पानिपतकार.
खालीलपैकी मराठी नाट्यछटाकार कोण आहे ते ओळखा. शंकर काशीनाथ गर्गे. पहा, मराठी नाट्य नाट्यछटाकार कोण आहेत? शंकर काशीनाथ गर्गे. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला मानले जाते? पहा, विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणले जाते. रानकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? तर नादो महानोर यांना रानकवी असे म्हणले जाते. लोकहितवादी हे कोणाचे टोपण नाव आहे? गोपाळ हरी देशमुख यांचे नाव आहे. आनंद घन हे कोणाचे टोपण नाव आहे? आनंद घन हे लता मंगेशकर यांचे टोपण नाव आहे. आपण त्यांना दिदी या नावाने संबोधतो. बालकवी यांचे खरे नाव काय आहे? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. लक्षात असू द्या, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच असणार. आवडल्यास लाईक करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.